नमो बुद्धाय, जय भीम. आजच्या या मंगलमय प्रसंगी आपणा सर्वांना मी सांगू इच्छितो, मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो, बुद्धभूमी मावसाळा, हे जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पाठीमागे जी भगवंताची मूर्ती आहे, या मूर्तीवर जे फोकस आज या ठिकाणी जे वेगवेगळ्या कलरचे लाइटिंग चमकते आहे, तर हे लाइटिंग आपल्या धम्मसहलीचे जे संस्कृती ट्रॅव्हल्स आहे, त्या संस्कृती ट्रॅव्हलचे चालक आणि मालक संतोष भाऊ सेंडगे यांनी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणच्या या बुद्धविहारामध्ये ही जी भगवंताची मूर्ती आहे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ही पुतळा आहे, यावरती अतिशय सुंदर लाइटिंग या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा जो जो फोकस आहे, हा संतोष भाऊ सेंडगे यांनी खास करून दिल्लीवरून आणलेला आहे. त्यांनी या विचारानं आणलेला आहे की येत्या 2 फेब्रुवारी 2026 रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे 26वी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या विशाल बौद्ध धम्म परिषदेला देश विदेशातील बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे या विशाल बौद्ध धम्म परिषदेमध्ये महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या अस्थिधातू दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. भगवान बुद्धाच्या अस्थींचं दर्शन करण्यासाठी, भगवान बुद्धाच्या अस्थिधातूचं अभिवादन करण्यासाठी आणि देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणावरती जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहत असतात. आणि म्हणून याही वर्षी येत्या 2 तारखेला माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून आणि देशातून मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या या विहारामध्ये भगवंताची जी काही मूर्ती स्थापित केलेली आहे, या मूर्तीवरती एक वेगवेगळ्या कलरचे लाइटिंग आपण आपल्या मार्फत द्यावी, कारण या लाइटिंगमध्ये, या फोकसमध्ये जवळजवळ 24 प्रकारचे कलर आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं रिमोट आहे आणि ते रिमोटवर जशा लावल्या तशा त्या पद्धतीने 24 प्रकारच्या त्या लाइटिंग आहेत. आणि म्हणून त्यांनी आज या ठिकाणी हा फोकस दान दिलेला आहे.
संस्कृती ट्रॅव्हलचे चालक आणि मालक संतोष भाऊ सेंडगे यांच्या आम्हाला नेहमी सहकार्य असते. गेल्या 18 वर्षापासून जे आपण बुद्धगया धार्मिक धम्म सहलीमध्ये सहलीचं आयोजन करत असतो, ही धार्मिक धम्म सहल आपण त्यांच्या संस्कृती ट्रॅव्हलच्या माध्यमातून आपण उपासकांना धार्मिक धम्म सहल आपण घेऊन जात असतोय. गेल्या 18 वर्षापासून आपण बुद्धगयेची धार्मिक धम्म सहल घेऊन जात असतोय. खेड्यापाड्यातील, वाड्या वस्तीवरल्या अगदी गरीबातल्या गरीब लोकांना भगवंताचा इतिहास कळाला पाहिजे. भगवंताच्या जीवनामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या घटना घडल्या, त्या विशेष कुठे घडल्या, कधी घडल्या, कशा घडल्या, कुठल्या कारणाने घडल्या, त्या जागेचा इतिहास, त्या प्रसंगाचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी प्रत्येक उपासक उपासिकांना धम्माची जाणीव व्हावी, धम्माचा अभ्यास व्हावा, तथागतांच्या संपूर्ण इतिहासाची जाणीव व्हावी, ह्या उद्देशाने ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणावरून गेल्या 18 वर्षापासून आपण बुद्धगया धार्मिक धम्म सहलीचं आयोजन करत असतो. आणि ही संपूर्ण धार्मिक धम्म सहल आपण संतोष भाऊ सेंडगे यांची जी काही संस्कृती ट्रॅव्हल्स आहे, या ट्रॅव्हलच्या माध्यमातून आपण गेल्या 18 वर्षापासून धार्मिक धम्म सहलीचं आयोजन करत असतो. याही वर्षी येत्या 15 फेब्रुवारी 2026 रोजी आपण धार्मिक धम्मसहल आयोजित केलेली आहे. ही धार्मिक धम्मसहल जवळजवळ 20 दिवसाची राहणार आहे. 20 दिवसामध्ये आपणा सर्वांचं जेवण, नाश्ता, चहा, जाणं येणं, राहण्याची व्यवस्था आणि जवळजवळ 70 ते 72 ठिकाणं आपण त्या धार्मिक धम्मसहलीमध्ये आपण सर्वांना दाखवत असतोय. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपणा सर्वांना कुणाला जर बुद्धगया धार्मिक धम्मसहलीमध्ये ज्यांना कुणाला जायचं असेल, त्यांनी 8007174657, 8007174657 या नंबरवरती आपलं आजच सीट बुकिंग करा. आणि येत्या 2 तारखेला ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी देश विदेशातील बौद्ध भिक्खू आणि तथागतांच्या अस्थिधातूंचं अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं. माता भगिनी बांधवांनो, तारीख लक्षात असू द्या, येत्या 2 फेब्रुवारी 2026 रोजी 26वी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या विशाल बौद्ध धम्म परिषदेला अनेक मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि विशेष म्हणजे या विशाल बौद्ध धम्म परिषदेला औरंगाबाद जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब हे सुद्धा या धम्मपरिषदेला उपस्थित राहणार आहेत. आपल्या तालुक्याचे आमदार प्रशांत बंब साहेब हे सुद्धा या धम्मपरिषदेला उपस्थित राहणार आहेत. या धम्मपरिषदेला श्रीलंकेचे भंतीजी येणार आहेत, थायलंडचे भंतीजी येणार आहेत, जपानचे धर्मगुरू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत, म्यानमारचे भंतीजी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. एवढंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तथागतांच्या अस्थिधातू कलशाला आणि धम्मध्वजाला आणि देश विदेशातील भिक्खू संघाला मानवंदना देण्यासाठी औरंगाबाद डिव्हिजनचे समता सैनिक दल यांच्या वतीने मानवंदना देण्यात येणार आहे. आणि या विशाल बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिर लावण्यात येणार आहेत. जसं की रक्तदान शिबिर या ठिकाणी लावण्यात येणार आहे, डोळे तपासणीचं शिबिर या ठिकाणी मोफत लागणार आहे, हृदय तपासणीचं या ठिकाणी शिबिर लागणार आहे, लघवी, रक्त आणि वेगवेगळ्या टेस्ट तपासणी या ठिकाणी मोफत होणार आहेत. एवढंच नव्हे तर मुलांच्या, लहान मुलांच्या आणि विशेष करून महिलांच्या अनेक ज्या काही समस्या असतात त्या समस्यावरती अनेक प्रकारचे रोगनिदान शिबिर या ठिकाणी मोफत करण्यात येणार आहे. आणि म्हणून या विशाल बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना जाहीर आवाहन करू इच्छितो की या धम्म परिषदेला वेगवेगळ्या प्रकारचे अनेक डॉक्टरांचे या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी लागणार आहे. या शिबिराचा सुद्धा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी स्वतः धम्म परिषदेचे आयोजक भदंत यस प्रज्ञाबोधी, बुद्धभूमी मावसाळा इथून मी आपणा सर्वांना आवाहन करत आहो. नमो बुद्धाय, जय भीम.